भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट प्रदीप वळसे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवारातर्फे पारगाव येथील DG Walse Patil new English स्कूलमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच प्रदीपदादा यांच्या वाढदिवसानिमित्त भीमाशंकर शिक्षण संस्थेचे सहसचिव BD Chavan sir तसेच कार्यालयाचे वसंत जाधव या मान्यवरांच्या हस्ते शालेय परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शाळेच्या प्राचार्या सोनल कानडे यांनी प्रदीपदादा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच भीमाशंकर साखर कारखान्याचे सेक्रेटरी चंद्रकांत ढगे, भीमाशंकर कारखान्याचे संचालक नितीन वाव्हळ, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे वैभव शेठ उंडे, विजय बापू आरुडे, उद्योजक मनोहर ढोबळे, गुरुदेव पोखरकर, विशाल ढोबळे, भाऊसाहेब देवकाते, राजेश गवारी, वैभव मेंगडे यांसह शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाळे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.